मला ही गोष्ट एवढी खटकलेली आहे की महाराष्ट्रासाठी मी जे काय केलं एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये आताच्यापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी झालेलं नव्हतं. मराठी भाषेसाठी मी केलं, मी जाहीर आव्हान आहे, माझ्यावर एका स्टेजवर बसा आणि तुम्ही काय मराठीसाठी केलं आणि मी काय मराठीसाठी 2 वर्षामध्ये करून दाखवलं याचं मी तुम्हाला लेखाजोखा देईन. एज्युकेशनमध्ये तुम्ही सांगता की मराठीवर अन्याय झाला, कुठला अन्याय झाला? माझ्यावर स्टेजवर बसा आणि दाखवा. 71 पासून हिंदी कंपल्सरी आहे, त्यावेळेला तुमचं एक आंदोलन नाही झालं हिंदी कंपल्सरी काढून टाका म्हणून. मग आता आंदोलन का केलं? म्युन्सिपाल्टीच्या इलेक्शन तोंडावर आहे म्हणून तुमचं आंदोलन झालेलं आहे. राजसाहेब तर मराठीसाठी नेहमी भांडत असतात, त्यांच्याबद्दल मी काय बोलणार नाही. ते मराठीच्या बोर्डसाठी भांडतात, मराठी बोलली पाहिजे म्हणून भांडतात. त्यांनी बाळासाहेबांचा वारसा समर्थपणे पुढे चालवला आहे. तुम्ही काय केलं? तुम्ही मुंबईच्या सगळ्या मराठी स्कूल इंग्लिश मीडियममध्ये केल्या. तुम्हाला मराठीबद्दल बोलायचा अधिकार आहे का? याचा विचार झाला पाहिजे. मला प्रत्येक गोष्टीची माहिती असते, माझं तेवढं वय आहे, माझं तेवढा अभ्यास आहे, माझं तेवढं काम आहे. भले मंत्री नसेल, मंत्री नसल्याबद्दल मी कधीही नाराजी व्यक्त केलेली नाही, पण माझ्या एवढं काम एज्युकेशन किंवा मराठी भाषेमध्ये दुसऱ्या कुठल्याही मंत्र्यांनी करून दाखवलेलं मला दाखवावं, मी माझ्या राजकीय जीवनातून निवृत्ती पत्करेन. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की दुसऱ्याबद्दल आदराने बोला, उगाच फालतूपणा म्हणून ह्याच्यावर बसून, जिन्यावर बसून ज्यावेळेला तुम्ही आंदोलनं करता त्यावेळेला त्याला एक डेप्थ असते. की तुम्ही आंदोलन तुमच्या विषयापुरतं बोला, तुम्हाला विरोधी पक्षनेतेपद पाहिजे होतं त्याच्यापुरतं बोला. कोणाबद्दल घोषणा देता? ज्यांनी काहीतरी एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये करून दाखवलं त्याच्याबद्दल घोषणा देतात आणि लोकांचा गैरसमज करता, हे सहन करणारा मी मनुष्य नाही. मी मुख्यमंत्री साहेबांची अपॉइंटमेंट मागितलेली आहे, शिंदे साहेबांची अपॉइंटमेंट मागितलेली आहे की याच्यावर काय बोलायचं आणि नंतर मला बोलायचं. त्यांनी एकदा मोकळीक दिली तर मी सुद्धा बोलायला मोकळा आहे, मी कोणाला घाबरत नाही. आणि घाबरलो असतो तर एवढं मोठं राजकारण कधी आयुष्यात करूच शकलो नसतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.